गुजरातची बाउंड्री ओलांडल्यानंतर कवडा हनुमान मंदिर या ठिकाणी रात्री मुक्कामाला होतो आणि आता दुपारच्याला डही MPमध्ये आम्ही चाललो आहे. आमच्यासोबत आहेत गहिनीनाथ महाराज आढाव नेवाशेकर, विशाल महाराज गिरमे रांजणखोल तालुका राहता, पाठीमागे गोरक्षनाथ महाराज झालटे शास्त्री आणि असा आमचा प्रवास चालू आहे. बघा, साईडला डोंगर वगैरे असा परिसर या ठिकाणी आहे. नर्मदा माता परिक्रमा करत असताना आम्ही सर्व मंडळी, आमचा आजचा 38वा दिवस आहे आणि असा सुंदर मा नर्मदा माता ही परिक्रमा या ठिकाणी आम्ही मंडळी करत आहोत. बघा, सुंदर समोरचं वातावरण, डोंगर आणि झाडी असा परिसर या ठिकाणी आहे. अजून आम्हाला नेमावर जाण्याकरता 12 दिवस लागणार आहे, म्हणजे 50 ते 52 दिवसामध्ये आमची निमी परिक्रमा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. एकंदरीत 105 ते 108 दिवस आम्हाला लागू शकतात. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.